You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
रात्रीच्या सुमारास अंधाराचा फायदा घेत आणि सीसीटीव्ही नसलेल्या ठिकाणी नगर शहरातील व्यापाऱ्यांची माहिती घेऊन त्यांच्यावर पाळत ठेवत प्राणघातक हल्ला करून ऐवज लुटणाऱ्या टोळीस स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुसके आवळले असून ahmednagar शहरातील रामचंद्र खुंट येथील बन्सी महाराज मिठाईवाले यांच्यावर लुटीच्या उद्देशाने प्राणघातक हल्ला करणाऱ्या टोळीस मोठ्या शिताफीने स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केलंय. स्थानिक गुन्हे शाखेच्या तपासात सदर आरोपीचा शोध घेता तो पुणे येथे गेला असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलीस पथकाने पुणे येथे जाऊन तीन दिवस आरोपींची माहिती काढली असता तो वारंवार त्याच्या राहण्याचे ठिकाण बदलत होता. दरम्यान सदर आरोपी हा पुणे येथून प्रेमदान हडको ahmednagar येथे त्याच्या साथीदारासोबत पुन्हा गुन्हा करण्याकामी रात्री दोन वाजण्याच्या सुमारास आला असल्याची माहिती मिळाल्याने तात्काळ प्रेमदान हडको परिसरामध्ये सापळा रचला असता तेथे दोन मोटारसायकलवर चार इसम संशयितरित्या उभे असल्याचे दिसून आले. पथकाने सदर इसमांना सापळा रचून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले. यामध्ये सुनील भानुदास जाधव वयवर्ष तेवीस राहणार गोनसे क्लासजवळ प्रेमदान हडको सावेडी ahmednagar, महेंद्र लक्ष्मण धायगुडे वयवर्ष वीस राहणार भरतगाव तालुका दौंड जिल्हा पुणे, अजय अशोक चव्हाण वयवर्ष बत्तीस राहणार सिद्धार्थनगर ahmednagar, रजनीकांत संजय गरुड वयवर्ष अठ्ठावीस राहणार Nagapur M I D C Ahmednagar यांच्याकडे अधिक सखोल चौकशी करता त्यांनी त्यांचे साथीदार नामे रोहित मनीष पवार राहणार भिस्तबाग चौक ahmednagar, अक्षय धनवे राहणार प्रेमदान हडको ahmednagar फरार यांच्यासह ahmednagar शहरामध्ये यापूर्वी देखील गुन्हे केल्याचे सांगून चोरीच्या गुन्ह्यातील सोन्याचे काही दागिने हे रमण सुदर्शन मुड्डुपल्ली वयवर्ष बावन्न राहणार भापकर किराणा दुकानामागे प्रेमदान हडको ahmednagar यास विकल्याचे सांगितल्याने त्यास देखील ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपींचा साथीदार रोहित मनीष पवार यास शिरूर जिल्हा पुणे येथून ताब्यात घेतले. तर ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींकडून पाच तोळे वजनाचे सोन्याची चैन, चाकू, बेसबॉल दांडा, दोन मोटारसायकल, मोबाईल असा एकूण पाच लाख पासष्ट हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून आरोपींना पुढील तपासकामी तोफखाना पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले आहे. तर पुढील तपास तोफखाना पोलीस करत आहेत. सदरची कारवाई राकेश ओला पोलीस अधीक्षक ahmednagar, प्रशांत खैरे अपर पोलीस अधीक्षक ahmednagar, अमोल भारती उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर विभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली. Bureau report, A T V news, Ahmednagar.